मयत तरुण आशिष विजयराव देशमुख वयवर्ष एकतीस हे मूळचे वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील लिंगापूर कोतवाल येथील रहिवासी होते. सध्या ते हदगाव तालुक्यातील निवघा येथील I D B I बँकेत असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत होते. पाच जुलै रोजी सायंकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान ते बुलेट क्रमांक एम एच सदतीस ए जी एकोणसाठ एकोणसाठ वरून निवघा येथून हदगावकडे जाताना गजानन मंदिर कौठासमोर अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामुळे ते रस्त्यावर पडले. डोक्यावर हेल्मेट असल्यामुळे गंभीर दुखापत टळली असती, परंतु त्या अपघातातून सावरायच्या आत काही क्षणात दुसरे एक भरधाव वाहन त्यांच्या अंगावरून गेले. यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर त्यांना तातडीनं दवाखान्यात नेण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. आनंदाचा दिवस क्षणात दुःखात बदलला गेला. सहा जुलै रोजी त्यांच्या सोयरिकीचा दिवस ठरलेला होता. आशिष यांना पसंतीची मुलगी लाभली होती. कुटुंबियांनी त्याच दिवशी सोयरीक निश्चित केली होती. मात्र नियतीच्या विचित्र खेळात आनंदाचा दिवस दुःखात बदलला. त्यांच्या पश्चात आई, चार काका, सहा भाऊ बहिणी असं मोठे एकत्रित कुटुंब आहे. त्यांचा पार्थिव उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथून त्यांच्या नातेवाईकांनी ताब्यात घेतलाय.